मराठा टायगर फोर्सच्या वतीने भारत पाकिस्तान सीमेलगत असणाऱ्या श्री तनोटराय माता मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी देशाची सेवा करणारे सीमा सुरक्षा बलाचे जवान उपस्थित होते. तसेच मान्यवरांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सीमा सुरक्षा बल एकशे सहासष्ट वाहिनीचे कमांडंट वीरेंद्र पाल सिंह, मराठा सेवक विजय आप्पा बराटे, सीमा सुरक्षा बल एकशे सहासष्ट वाहिनीचे दंडपाल महिपाल सिंह लोहावट, फलोदीचे Congress नेते भजनजी इसरवाल, बिश्नोई सीमा सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक विजयकुमार शर्मा, तनोटगावचे सरपंच इंदर सिंह, Shivsena चे अतुल दिघे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट मिलिंद पवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दिनेश खत्री, जलसंरक्षक चरणसिंह जाम, युवाभूषण आझाद सिंग टाक यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये देशाच्या सीमेवर देशाच्या सीमेच्या रक्षणार्थ काम करणारे भारतीय लष्करातील जवानांना देखील छत्रपती शिवरायांची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आलंय. सीमा सुरक्षा बलातील जवानांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला मानवंदना देऊन पुष्पहार अर्पण करून जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथी वीरेंद्रपाल सिंह यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार धर्मनिरपेक्ष कसे आहेत यावर मार्गदर्शन केलंय. तर भजन इसरवाल बिश्नोई यांनी छत्रपती शिवरायांचा इतिहास देशभरातील पाठ्यपुस्तकांमध्ये मर्यादित न ठेवता संपूर्ण पुस्तक स्वरूपात देशातील सर्व राज्यात त्या त्या स्थानिक भाषांमध्ये शिकवला गेला पाहिजे यावर मार्गदर्शन केलंय. पुरस्कार्थी म्हणून पुरस्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी सामाजिक सलोखा आणि शिवविचारांची तरुण पिढीला असलेली खरी गरज यावर मार्गदर्शन केलंय आणि चतरसिंह जाम यांनी शिवकालीन जल संरक्षण यावर मार्गदर्शन केलंय. आझाद सिंग टाक यांनी आजच्या युवा पिढीला शिवविचारांची प्रेरणा घेऊन काम करणे यावर मार्गदर्शन केलंय. शिवजयंती निमित्ताने राजस्थानी कलाकार यांनी शिवाजी महाराज यांच्यावर आधारित आणि देशभक्तीपर गाण्याच्या कार्यक्रमांनी उपस्थित शिवप्रेमींची मने जिंकलीत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठा टायगर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष आणि राजस्थान राज्य शिवजयंती महोत्सव समितीचे प्रमुख संदीप लहाने पाटील आणि सूत्रसंचालन मराठा सेवक व्यंकटेश देशमुख यांनी केलंय. आभार प्रदर्शन संस्था प्रमुख शरद लोंढे आणि मराठा सेवक रमेश पाटील यांनी केलंय. या कार्यक्रमाचं नियोजन संदीप लहाने पाटील, शरद लोंढे, विशाल लहाने पाटील, विजय आप्पा बराटे, व्यंकटेश देशमुख, रमेश पाटील, जगदीश दिघे, नरेंद्र मुरे, यशवंत जगताप, संपत शिंदे, बबन घाडगे, अशोक देशमुख यांनी केले होते. राजस्थानमधील आणि प्रामुख्याने जैसलमेर येथील स्थानिक शिवप्रेमींनी आणि सीमा सुरक्षा बलातील आपल्या Maharashtra तील जवान आणि त्यांच्या कुटुंबातील सर्व महिला सदस्य महाराष्ट्रीयन पोशाख घालून कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. सीमा सुरक्षा बलाच्या जवानांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कार्यक्रमामध्ये खूप मोलाचं योगदान देऊन कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सहकार्य केलंय. तसेच कार्यक्रमामध्ये भरभरून प्रतिसाद दिलाय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.